आपण पाहत आहात मराठा दर्शन न्यूज, आवाज मावळ्यांचा.
मागण्या मंजूर केल्याने नगर परिषद वरणगाव कर्मचाऱ्यांचा संप मागे. भारतीय मजदूर संघ नगर परिषद वरणगाव येथे पाणी पुरवठा कर्मचारी व सफाई कामगार यांनी बेमुदत संप घोषित केला होता. दिनांक चार अकरा वीस रोजी भारतीय मजदूर संघाचे अध्यक्ष अनंत गडे यांनी माव मागणी लावून धरली. नगर परिषद श्री चाटेसाहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र भाऊ चौधरी, सुधाकर भाऊ जावळे, रवी सोनुने, अरुणाताई इंगळे, माजी नगराध्यक्ष सुनील भाऊ काळे, सौ वैशालीताई देशमुख, माजी नगर परिषद उपाध्यक्ष त्यांच्या चर्चा दरम्यान कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यात यश आले. सर्व नगर परिषद पाणीपुरवठा कर्मचारी व सफाई कामगार यांनी आनंद व्यक्त केला. तसेच मराठा दर्शन न्यूजने वृत्त प्रकाशित केल्याबद्दल आभार मानले.
सारे सहकारी तिथे आले, त्यांच्याशी देखील आम्ही चर्चा केली. चर्चा आमची त्यांनी देखील सकारात्मक दृष्टिकोनातून आमच्या चर्चेला, विनंतीला मान दिला आणि ते त्यांना लेखी स्वरूपामध्ये दिल्यानंतर या ठिकाणी संप मागे घेणार आहे. बरोबर आहे साहेब?